सप्टेंबर महिन्यात गेल्या अनेक वर्षानंतर तापी नदीला पूर. प्रकाशा येथील तापी नदीच्या पाणी पातळीमध्ये वाढ. तापी नदीच्या उपनद्यांना आलेल्या पुरामुळे पाणी पातळीत वाढ. प्रकाशा बॅरेजचे बारा दरवाजे पूर्ण क्षमतेने उघडण्यात आले. तापी नदी काठावरील गावांना प्रशासनाच्या वतीने सतर्कतेचा इशारा. गेल्या अठ्ठेचाळीस तासापासून सुरू असलेल्या पावसामुळे अनेक नदी नाल्यांना पूर आले आहे. नदी नाल्यांना आलेल्या पुरामुळे तापी नदीच्या पाणी पातळीत वाढ होताना दिसून येत असून तापी नदीच्या पाणी पातळीत अजून वाढ होण्याची शक्यता प्रशासनाच्या वतीने व्यक्त करण्यात आली. एकूणच तापी नदीतील प्रकाशा बॅरेजच्या पाणी पातळी नियंत्रित करण्यासाठी प्रकाशा बॅरेजचे बारा दरवाजे पूर्ण क्षमतेने उघडण्यात आले असून तापी नदी पात्रात मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग होत आहे. तापी नदी काठावरील गावांना सतर्कतेचा इशारा प्रशासनाच्या वतीने देण्यात आला आहे. अजून पुढील तीन ते चार तासात तापी नदीच्या पाणी पातळीत वाढ होण्याची शक्यता जिल्हा प्रशासनाच्या वतीने व्यक्त करण्यात आली. नदी काठावरील त्यामुळे नागरिकांनी काळजी घ्यावी. सप्टेंबर महिन्यात प्रकाशा येथील तापी नदीला गेल्या अनेक वर्षानंतर पहिल्यांदाच पूर आला. यापूर्वी जुलै ऑगस्ट महिन्यात पूर आलेला आहे, अशी माहिती येथील जाणकारांनी दिली आहे.